Pratapgad. या प्रतापगडच्याच खाली म्हणजे किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या कमानीतून थोडं पुढे गेलं की एक शिवकालीन गाव उभारलं आहे. शिवकालीन खेडेगाव पाहण्यासाठी माणशी शंभर रुपये तिकीट आहे. प्रवेशद्वारातून आत शिरताच काही मावळे आपले स्वागत करतात व दोन्ही बाजूच्या भिंतींवर महाराजांच्या राज दरबाराची प्रतिमा लावलेली आहे. पुढे गेलं की कुठे एक शेतकरी आपल्या बैलगाडीच्या चाकाची दुरुस्ती करतोय, तर कुठे दुसरा शेतकरी बैलाच्या साथीने शेत नांगरतोय. थोडं समोर गेलं की काही सैनिक विविध प्रकाराची शस्त्र घेऊन उभे आहेत. थोड्या खाली एका सुताराचे घर आहे. सुतार दादा आपल्या कामात मग्न आहे, तर त्यांची पत्नी गहू निवडताना दिसते. बाजूला एका उंचवट्यावर एक मावळा गावाच्या रक्षणार्थ उभा केला. त्याच्या मागे प्रतापगड किल्ला मोठ्या रुबाबात उभा आहे. गावात पुढे गेल्यावर एक घर लागतं. घराच्या बाजूला एक गोशाळा आहे. घरातील स्त्री जात्यावर धान्य दळते. गावात वासुदेव देवाचे नाव घेत गात आहे. गावात विठुरायाचे व रखुमादेवीचे मंदिर सुद्धा आहे. गावात एक चिरेबंदी वाडा सुद्धा आहे. वाडा अतिशय प्रशस्त आहे. स्वराज्याच्या कोणा मोठ्या सरदाराचा वाडा असावा असे वाटते. खास तर आहे वाड्यातला मुतपाकखाना. मुतपाकखान्यात विविध प्रकारची भांडी कुंडी ठेवलेली आहेत. पूर्वीच्या काही वापरल्या जाणाऱ्या भांड्यांचे प्रदर्शनच आहे असं म्हणायला हरकत नाही.